हा व्हिडिओ आहे एकादशीच्या आदल्या दिवशीचा. ना तर तुम्हाला वाटेल की एकादशी दिवशी पण तुम्ही मटण खाता का, नॉनव्हेज खाता का? तर काय झालं, मला काय वाटलं, मी जो व्हिडिओ घेतली होती व्हिडिओ ती नेमकं व्हिडिओ घेताना लाईट गेली आणि मी परत नंतर घेतली होती, ही काय माझ्या लक्षात नाही. तर छान असं मी चिकन शिजत घातलं होतं, गणेशला सूप हे करायचं होतं, प्यायचं होतं. आणि हे जे बाजूला काढलेलं जे चिकन आहे ह्याचं मला सुकं बनवायचं आहे आणि त्याचा रस्सा बनवायचा. गणेशला सूप दिलेला आहे प्यायला. छान लसूण, कोथिंबीर, मस्त अशी त्याची फोडणी, हळद, मीठ, मसाला घालून छान असं चिकन शिजायला घातलं होतं. तो कांदा चिरून घेतला आहे तो सुक्याला. आणि इकडे मी काय केलेलं आहे तर खोबरं किसून भाजायला टाकलं. थोडंसं लालसर खोबरं मी भाजणार भाजणार आणि रस्सा बनवणार आणि सुकं चिकन. तर असा होता एकादशीच्या आदल्या दिवशीचा बेत. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन छान अशा गावाकडच्या व्हिडिओमध्ये. खरं तर मला कमेंट्समध्ये सारखं विचारतात की ताई तुम्ही नॉनव्हेज खाता का? तर मी नॉनव्हेज खात नाही, आमच्या घरचे बाकीचे सगळे खातात. मी बरे मी खात होते, मी बरेच दिवस झालं नॉनव्हेज सोडून दिलेलं आहे. तर कारल्याचा वेल खूप सुंदर असं आलेला आहे, त्याला कारली लागली आहेत. दारात एक वांग्याचं झाड लावलं होतं, त्याला भरपूर वांगी आली आहेत. आणि तिकडे वांग्याची झाडं आहेत, तिथं पण खूप अशी वांगी आली. ती मी त्या दिवशी इंदू मावशीला दिली भाजीला. आणि परवा काय केलं होतं, हिरवी मिरची तोडताना लाल मिरची जी सापडली होती ती गोळा करून एवढी झाली आहे आणि वाळत घातली आहे. नेमका बाजाराचा दिवस आहे, काय माहिती आता पावसाचा गोंधळ काय होतोय, खूप तर आबाळ आलेलं आहे. तर आज मी जाणार आहे बुधवारच्या बाजारासाठी मिरची आणि टॅमॅटो घेऊन. तर टॅमॅटो काढायचे आहेत, आता काय होईल, थोडेसे राहिले आहेत, एक कॅरेट राहिले, एक दोन तीन कॅरेट काढावे लागतील. माझं चालू आहे स्वयंपाक. स्वयंपाक म्हणजे काय झाले, मी सकाळी गणेशच्या डब्यासाठी शेपूची भाजी बनवली होती आणि चपात्या. नंतर काय केलं, थोडासा घेवडा बनव बनवला आहे, म्हणजे फोडणीला घातलेला आहे घेवडा, आणि दोन तीन भाकरी बनवायच्या आहेत. आत्यांना म्हटलं त्या तुम्ही बनवा, मी पटकन कपडे धुवून टाकते. काय होतं मग स्वयंपाकाच्या इकडे चुलीच्या नादी लागलं की हे होतं, उशीर होतो, मग कपडे धुवायचे राहतात. आत्यांना पण बरीचशी दुसरी कामं असतात. मी बाजारला गेल्यानंतर घेवडा छान असा कांदा, टॅमॅटो, लसूण, कोथिंबीर फोडणीला घालून येसराचा मी बनवलेला आहे घेवडा. तर तुम्ही कसा घेवडा बनवता कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर काय झालं, खूप शेंगा होत्या, थोड्याशा इंदू मावशीला दिल्या, थोड्या रखमा मावशीला पण दिल्या. म्हटलं एवढ्या कोणी खाणार नाही आणि जास्त भाजी बनवली की ती चांगली पण लागत नाही, थोडीशी चांगली लागेल. आमच्या दोघींची आहे एकादशी. तर आत्या बनवतात तिकडे भाकरी, चपात्या बनवून झालेल्या आहेत. इकडे सकाळी मी काय केलं होतं, चपात्या बनवून शेपूची भाजी बनवून छान अशी मटकीची डाळ घालून मी शेपूची भाजी बनवली आहे. तर काय केलं, शेपूच्या भाजीला मस्त मिरची, शेंगदाण्याचं कूट, लसूणची फोडणी अशी केलेली आहे शेपूची भाजी. तुम्ही कशी करता ही कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. मी काय कोणतीही डाळ घालते, तूर डाळ, मूग डाळ किंवा मटकी डाळ, किंवा कधी कधी डाळही घालत नाही, माझं काय असं हे नसतं. तर आता छान आरावरती घेवडा शिजवते, त्याच्यात नंतर घालते शेंगदाण्याचं कूट, झाकून ठेवणार आहे आता ताट. आणि नंतर आता मी धुणार आहे कपडे. वातावरण असं छान झाले गावाकडचं, कमेंट्समध्ये नक्की सांगा कसं आहे. बघूया आता आज काय गोंधळ होतोय, कारण पाऊस जर आला तर बाजाराचं काय खरं नाही. आधीच आमच्या टॅमॅटोला हे लागलेलं आहे, ग्रहण लागलेलं आहे, दहा रुपये आणि वीस रुपये किलोनी मागतात. काय करायचं सांगा, शेतकरी काय कष्ट करतो का नाही ते सांगा मला.
की त्याला काय खर्च आहे का नाही, का काय सगळं फुकट आहे. प्रत्येक व्हिडिओमध्ये मी हेच बोलत असते. तर इंदुमावशी आल्या आणि इंदुमावशींनी काय केलं, ह्या इंदुमावशी आणि ह्या दोघांनी मिळून हे केलं, टॅमॅटो तोडली, दोन तीन कॅरेट तोडली होती, एक कॅरेट रात्रीचं शिल्लक होतं. आणि मग नंतर इकडे आल्या. मी कपडे धुत होते तर काय केलं त्यांनी, म्हटलं मी कपडे सुकत टाकायला तुला मदत करते. आणि त्यांनी आता ना एकादशीसाठी छान असं खिचडी करून आणलेली होती. इकडे मी सीताफळं घेतलेत आम्हाला खायला आणि आत्यांनी छान अशी आम्हाला भगर बनवली, शेंगदाणे भाजून ठेवलेत. कसं खाऊन गेलं की बरं होतं, कारण ओरडायला ताकद राहते ना आपले टॅमॅटो कसे केले होते ते सांगायला. तर <clears throat> आत्या लिंबू चिरताय तिकडे. आणि ही सकाळी छान अशी बनवलेली मस्त अशी घेवड्याची भाजी तयार झालेली आहे बघा. सकाळी मी नुसती फोडणीला घातली होती, नंतर छान शेंगदाण्याचं कूट वगैरे घालून हे केली, परतली. तर भाकरी चपात्या असं आहे दुपारचं जेवण. तर आता आम्ही काय करतो, फराळ करून घेतो आणि हे करतो, टेम्पो तोपर्यंत येईलच. आणि मग आम्हाला जायचं आहे. इंदू मावशी येणार आहे, त्यांनी त्यांच्या भुईमुगाच्या शेंगा घेतल्यात. तर काय झालं, पावसाने खूप असा जोर घेतलेला होता. मग आमच्या इंदू मावशी बसत नाहीत. त्यांनी काय केलं, ज्या मिरच्या वाळत घातलेल्या होत्या त्याची सगळी दोघींनी मिळून बसून देठं काढली. बसून तरी काय करणार म्हणल्या, म्हणून त्यांनी देठं काढली. तयारी झाली आमची बाजाराला जाण्यासाठी, पण पाऊस बघा केवढा येतोय. कपडे धुवून टाकलेले मी तशीच ठेवलेत. काय करायचं ना, पाऊसच येतोय तर ते काढून कुठे वाळत टाकायचे. मग बाजारात गेलो तर बघा असं ऊन पडलेलं होतं. काय ह्या पावसाचा गोंधळ आहे. इकडे माझी खूप सारी टॅमॅटो आहेत, मिरची पण आहे. इंदुमावशीच्या शेंगा फक्त एक टोपली राहिल्यात, तर माझ्या मिरच्या एवढ्यात. बाजूला त्या दादांनी सीताफळं खूप छान अशी आणलेली. तर हा आहे बुधवारचा बाजार. तर कसा वाटला बाजार तो कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. इंदुमावशीने चाळीस रुपये किलोनी शेंगा त्यांच्या विकल्या. छोट्या छोट्या शेंगा होत्या, जास्त मोठ्या काही नव्हत्या. आता त्यांना मी काय करणार आहे, जा बोलणार आहे घरी. त्या म्हणतात की मी तुला एवढी सगळे टॅमॅटो विकू लागते आणि थांबते. नको म्हटलं, एस टीने त्या पुढे जातील. कसं होतं, गाडीवर पण जाताना परत दोघीला जाता येणार नाही. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा सांगा आणि भेटूया पुढच्या एका छान व्हिडिओत.